बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाच या खरवली विभागातील महाराष्ट्र राज्य शालांत माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण झालेल्या इयत्ता दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष त्यांच्या घरी जाऊन विद्यमान शाखेचे अध्यक्ष विवेक तुकाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पदाधिकारी समवेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा सन्मानपूर्वक गौरव करण्यात आला. दहावी उत्तीर्ण विद्यार्थी सानिका सचिन जाधव, स्वयं उमेश कासारे, साक्षी मिलिंद गायकवाड, सारा संदेश कासारे, अंतरा संदीप पवार, रिया विलास मोहिते, सक्षम मनोहर कासारे, इचा रणजित मोहिते, सावली उपेंद्र सोनवणे. तर बारावी उत्तीर्ण विद्यार्थी स्नेहा विवेक जाधव, आर्यन सचिन जाधव, सक्षम प्रशांत मोहिते, प्रेम उपेंद्र सोनवणे, प्रज्योती प्रमोद सकपाळ, आर्यन सुदर्शन जाधव या यशस्वी विद्यार्थ्यांचे शाखा क्रमांक पाचच्या विद्यमाने अभिनंदन करून उपस्थित मान्यवरांनी शैक्षणिक मार्गदर्शन करून पुढील शैक्षणिक वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी या गौरव सोहळ्याला विद्यमान शाखेचे चिटणीस अमोल मोहिते, उपचिटणीस नंदू कांबळे, ऑडिटर संतोष मोरे, संदेश वाहक संदेश कासारे, ज्येष्ठ सभासद प्रकाश जाधव, उमेश कासारे, संतोष जाधव, संदीप पवार, मिलिंद गायकवाड या मान्यवरांसह पालकवर्ग आणि शुभचिंतक बहुसंख्येने उपस्थित होते. उत्तम तांबे, संपादक, रायगड जिल्हा.